शालूबाई पाटील, वाळव खुर्द. अंधार कुली मंदी बाई, अंधार कुली मंदी, बावज गुजर दिवा लावणी, बावज गुजर गय, बावज गुजर दिवा लावणी, बावज गुजर गय, बावज गुजर दिवा लाव बंधू माझ्याच्या पलंगाव, बाचा खेळता मला दावणी, बाचा खेळता गय, बाचा खेळता मला दावणी, बाचा खेळता गय. काही पात गळाची गडी, गडी पात गळाची गडी, मी न टाकीली अडदानी वनी, माझी अडदानी गय, मी न टाकीली अडदानी वनी, मी न टाकीली गय, माझी अडदानी झाली लाल, माझी अडदानी झाली लाल, माझा राग यो कुणावर आणि माझा राग योग, माझा राग यो कुणावर आणि माझा राग योग, माझा राग यो कुणावर, माझ्या पाठीच्या बंधूवर, माझ्या पाठीच्या बंधूवर आणि माझ्या पाठीच्या माझ्या पाठीच्या बंधूवर आणि माझ्या पाठीच्या काही पात बिळाची घडी बाई, पात बिळाची घडी, मी न टाकीली दारावरी, मी न टाकीली गय, मी न टाकीली दारावर आणि मी न टाकीली गय, मी न टाकीली दारावर, बाचा मुराळी आला कल, आती माया बिरीला चलन, आती माया बीर, आती माया बिरीला चलन, आती माया बीर, काही जोड बिव्याचा पायी, पायी जोड बिव्याचा पायी, पायी टाकावा ताला मंदिनी, पायी टाकावा गय, पायी टाकावा ताला मंदिनी, पायी टाकावा गय, पायी टाकावा ताला मंदी, एवढा वस चुड राज, कंत असा तो गाला मंदी कंत असा तो कंत असा तो गाला मंदी कंत असा तो काही पायानी पडू आली बाई पायानी पडू आली भाऊज गुजर माझी सीतानी भाऊज गुजर भाऊज गुजर माझी सीतानी भाऊज गुजर भाऊज गुजर माझी सीता एवढा आशीर्वाद देतो निपती माता राहून दे तुझा निपती माता राग पती माता राहून दे तुझा निपती माता राग काही पाया ये पडतान बाई पाया ये पडतान पाया पडाव चांगईल नि पाया पडाव पाया पडाव चांगईल नि पाया पडाव पाया पडाव चांगईल तुझ्या हळदी कुंकवान माझं जोडव रंगईल नि माझं जोडव माझं जोडव रंगईल नि माझं जोडव काही पंढगरीला जातो जातो पंढगरीला जातो संग नेतो मी आईला नि संग नेतो मी संग नेतो मी आईला नि संग नेतो मी संग नेतो मी आईला एवढं गोपाळ पुरावरी चारा घाली तो गाईला नि चारा घाली तो चारा घाली तो गाईला नि चारा घाली तो पंढरीला जातो जातो पंढरीला जातो आई बापाच्या पुण्याईन आई बापाच्या आई बापाच्या पुण्याईन आई बापाच्या आई बापाच्या पुण्याईन एवढी आंघोळ मी न केली चंद्रभागाच्या पाण्याईन चंद्रभागाच्या चंद्रभागाच्या पाण्याईन चंद्रभागाच्या.